आपल्या भारत देशाला सण समारंभ उत्साहांचा देश म्हणून ओळखतात. आपल्याकडे प्रत्येक ऋतूप्रमाणे सण आणि उत्साहांचे आयोजन केले गेले असल्याचे दिसून येते. यातला सर्वात मोठा सण उत्साहांचा काळ आहे तो म्हणजेच श्रावण महिन्याचा. सगळीकडे पावसाची संततधार सुरू असते आणि देशाच्या विविध भागात त्या त्या भागातील पद्धती, धर्मातील रूढी परंपरांप्रमाणे अनेक लहान मोठ्या सण समारंभांची रेलचेल आपल्याला अनुभवता येते. श्रावण महिना सात्विक भक्तिभावाने पुनीत असा महिना मानला जातो. या महिन्यात अनेक व्रत वैकल्य केली जातात. या एका महिन्यात अनेक लहान मोठ्या सणांचे, व्रतांचे आयोजन करून त्यांचा आनंद घेतला जातो. श्रावण महिन्यात येणारे प्रमुख सण म्हणजेच येणारे चार अथवा पाच श्रावणी सोमवार, मंगळागौर पूजन, पर्यावरणाशी जोडला गेलेला सण म्हणजेच नागपंचमी, jivantika Pujan, तसेच सर्वात लोकप्रिय सण बहीण व भावाचे प्रेम व्यक्त करणारा संस्कृतीतला सुंदर सोहळा म्हणजेच रक्षाबंधन, बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सण म्हणजेच बैलपोळा, तसेच श्रावण महिन्यातील येणारा शेवटचा पण अत्यंत लोकप्रिय आणि मोठा सण म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि Gopal Kala. तर मंडळी, वर्षभरात अनेक महिने असतात. श्रावण महिन्याला इतके धार्मिक महत्त्व का देण्यात आले आहे? तसेच श्रावण महिन्याला सर्व सणांचा राजा असे का संबोधले जाते हे तर आपल्या लक्षात आलेच असेल. तसेच मंडळी, या विशिष्ट महिन्यात प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व प्रदान करण्यात आले आहे. या महिन्यात देवांचे देव महादेव यांच्या उपासनेला महत्त्व आहे. याशिवाय वरीलप्रमाणे काही सण आहेत जे आपल्या पर्यावरणाचा विचार करून त्यांविषयीची कृतज्ञता व्यक्त करणारी ही सण याच महिन्यात असल्याचे आपल्याला दिसून येतील. त्यामुळे जे लोक श्रावण महिना भक्तिभावाने पाळतात ते या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शंकरांची आराधना करून उपवास करतात. तसेच महिन्यात येणाऱ्या चार किंवा पाच श्रावणी सोमवारांची शंकरांची यथायोग्य पूजा करून दिवसभर शक्य असेल तर उपवास केला जातो. संध्याकाळी सात्विक भोजन करून उपवासाची सांगता केली जाते. असा हा श्रावण महिना घेऊन येतो आनंद, उत्साह आणि जगण्याची नवी उमेद. आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनात काही क्षण उत्साहाच्या निमित्ताने सर्वांसह मिळून आनंदाने घालवायला असे सण समारंभ नक्कीच हवे असतात. वर्षभरातील ऊर्जा देणारा हा श्रावण महिना आरोग्य, पर्यावरण, संस्कृतीचा सर्वांगीण विचार करणाराच आहे असे म्हणता येईल. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओला लाईक करा व ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा व अजूनही गुरुमाऊली या आध्यात्मिक चॅनेलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच या चॅनेलवरील आध्यात्मिक नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.